नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाथरी शहरातील मुर्तजा कॉलनी व ग्रामीण भागात अतिवृष्टीचे थैमान, शेतपिकाचे, पशुधन व मालमत्तेचे नुकसान. पाथरी शहरातील मुर्तजा कॉलनी, लेंडी बाबा कॉलनी, जोडकुवा, कुरेशी मोहल्ला या नाल्याकाठील घरात नाल्यांचे पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान. महाराष्ट्र न्यूजचे पाथरी प्रतिनिधी. पाथरी शहरात व ग्रामीण भागात शनिवारी रात्री, रविवारी दिवसभर व रात्रभर झालेल्या तुफान पावसाने पाथरी तालुक्यात पाणीच पाणी झाले आहे. ढगफुटी सदृश झालेल्या पावसाने शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कापूस, सोयाबीन, ऊसासारखे पिके पूर्णपणे जमिनीवर झोपले आहे. नदी व नाल्यांकाठी असलेल्या जमिनी खरडून गेल्याने जमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. पाथरी तालुक्यातील बोरगव्हाण येथील शेतकरी भगवान नारायणराव खुडे, गट क्रमांक 173 यांच्या शेत आखाड्यावर असलेल्या 80 शेळ्यांपैकी 10 शेळ्या मृत झाल्या व 70 शेळ्या व 400 कोंबड्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्या असून गाईचे वासरू व शेड, आखाड्यावरील शेती उपयोगी साहित्य वाहून गेल्याने त्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हदगाव मंडळातील रेणाखळी, देवेगाव येथे सर्वाधिक पाऊस झाल्याने तेथील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पाथरी शहरातील मुर्तजा कॉलनी, लेंडी बाबा कॉलनी, जोडकुवा, कुरेशी मोहल्ला या नाल्याकाठील घरात नाल्याचे पाणी शिरल्याने नागरिकांचे संसार उपयोगी व जीवनावश्यक वस्तूंचे अतोनात नुकसान झाले आहे. पाथरी तालुक्याचे तहसीलदार शंकर हंदेश्वर यांनी सर्व मंडळ अधिकारी व तलाठी यांना झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.